नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते आता मीरा सत्याला रूममध्ये बोलवायला आलेली असते. तेव्हा आता सत्या तिथेच टॉवेलवरती कपाटामध्ये आपले कपडे शोधत असतो. तेव्हा त्या मीरा बोलते, अहो काय करायले तुम्ही, असं कसं फिरायले घरात? तेव्हा सत्या बोलतो, काय असं कसं फिरायले म्हणजे याला काय झालंय, कापडं तर आहे ना. तेव्हा मीरा लगेच आधी पाठीमागे तोंड करते आणि आपले डोळे बंद करते आणि म्हणते, नाही नाही, असं कोणी फिरतं का घरात, कापडं घाला की आधी आणि चला पटकन बरं, तुम्हाला बाहेर बोलवलंय. तेव्हा आता सत्या बोलतो, ए बाई तू मला शिकू नका, ही रूम माझी आहे, ही माझी खोली आहे आणि मी या खोलीचा राजा आहे, त्यामुळे मला जसं हवं तसं मी इकडे राहू शकतो. तेव्हा मीरा म्हणते, मग असं कोणी राहतं का? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आता आपलं लगीन झालंय, त्यामुळे ही खोली आता तुमची एकट्याची नाही राहिली, आपल्या दोघांची पण झाली, त्यामुळे इथं नीट राहत जावा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, हो का, मग तुला पण हवं तसं राहत जा, माझं काही नाही बाबा, तुला जिथे उड्या मारायच्या आहे तिथे कसं पण राहायचं असेल ना राहू शकते. तेव्हा मीरा म्हणते, अहो काय बोलताय, मी असं कसं राहू शकते इथे? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, अगं मला तसं नाही म्हणायचं, म्हणजे तुला जिथे बसायचं आहे तिथे बस, जिथे उठायचं आहे तिथे उठ, तुझ्या मनाने तुला जसं राहायचं आहे ना तसं तू राहू शकते. त्याचप्रमाणे मलाही जिथे फिरायचं आहे, जिथे बसायचं आहे, उठायचं आहे तसं मी करू शकतो, तुला काय प्रॉब्लेम आहे? तेव्हा लगेच मीरा म्हणते, असं कोणी वागतं का? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, हो का, मग रूममध्ये येण्याआधी असं टकटक वाजवायचं आणि मग येत जायचं रूममध्ये. तेव्हा मीरा म्हणते, हो का, पण स्वतःच्या रूममध्ये कोणी वाजवून येतं का आतमध्ये? तेव्हा सत्या म्हणतो, मग नको वाजवू, मग काय प्रॉब्लेम आहे तुला, माझं माझं मी फिरतोय ना. तेव्हा लगेच मीरा बोलते, चला ना पटकन बाहेर. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, बाहेर जायचे का, चला मग. तेव्हा मीरा म्हणते, असं असं नाही नाही नाही, कापडं घाला की, असं कुठे येत आहे? तेव्हा सत्या म्हणतो, याला काय होतंय, हे तर कापडं आहेच की. तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही हो प्लीज, असे म्हणून आता ती कपाटातून सत्याचा ड्रेस काढते आणि म्हणते, हे घ्या, हे कापडं घाला आणि पटकन बाहेर चला. तेव्हा सत्या आता मुद्दाम मीरासमोर येतो आणि म्हणतो, का का यायचं आहे पटकन बाहेर? त्या मीरा म्हणते, तुम्हाला काही वाटत नाही आहे का, लाज वगैरे, असं समोर येत आहे माझ्या? तेव्हा लगेच सत्या म्हणतो, नाही मला काहीच वाटत नाही बाबा. तेव्हा लगेच मीरा म्हणते, पटकन बाहेर चला, सर्वजण नाश्ता करायला बसलेत, तुमची वाट बघतायत. तेव्हा लगेच सत्या लगेच तिथे कॉटवरती बसतो आणि म्हणतो, हो का, पण मला नाही यायचं, जा, नाही येत मी. तेव्हा मीरा आता लगेच म्हणते, ठीक आहे बाबा, नसेल यायचं तर नका येऊ, कसं आहे ना, बाहेर एक भाऊजी आले होते, ते विचारत होते तुमच्याबद्दल, मग मी त्यांना बोलले की मी त्यांना लगेच बोलावून आणते, पण तुम्ही काही यायला तयारच नाही आहे. मी त्यांना जाऊन सांगते की सत्या म्हणाले की मी नाही येत बाबा, जा, मग ठीक आहे नका येऊ, असे म्हणून मीरा आता बाहेर जाते. तेव्हा आता सत्या लगेच म्हणतो, अरे बापरे, कोण आलं असेल? नंद्या आला की काय? नाही नाही, मला जावंच लागेल आता, असे म्हणून आता तो कपडे घालू लागतो. तर दरवाज्यातून डोकं मीरा बघत असते आणि हसत असते. तर इथे आता मीरा लगेच बाहेर हॉलमध्ये येते आणि म्हणते, तुम्ही करा सुरुवात, ते येता येतेच आता लगेच. तेव्हा आता सत्या लगेच बाहेर येतो आणि म्हणतो, कुठे कुठे माझा मित्र? मग आता मीरा लगेच सत्याकडे बघून हसू लागते. तेव्हा आता लगेच सत्या म्हणतो असतो, कुठे नंद्या? त्याच वेळेस आता आजी म्हणते, सुधा बघ, म्हणजे या पोरीने नवऱ्याची नस बरोबर ओळखली. बघ बघ कसं त्याला फसवून बाहेर आणलंय आणि तो पण आलाय बायकोचं ऐकून. बघ. आता लगेच आजी आणि सुधाकर भाऊ दोघेही हसू लागतात. तेव्हा लगेच सत्या बोलतो, काय झालंय बाप, का हसतोय तू? तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अरे सत्या बैस, कोणी बी मित्र वगैरे नाही आहे, बैस. तेव्हा सत्या मनाशीच बोलतो, अरे बापरे, म्हणजे या धूमकेतूने फसवून आपल्याला बाहेर आणलंय तर खूपच डेंजर आहे, जपून राहावं लागेल रे बाबा सत्या, एकदम खोटं किती खऱ्यासारखं बोलते हे, त्यामुळे सावध राहावं लागेल. आता लगेच मीरा सत्याजवळ येते आणि त्याला ताट वाढत असते. आता ताटात भरपूर सारे पदार्थ मीराने वाढलेले असतात. तर आता हे सगळं बघून सत्याला लगेच पाठीमागचे काही क्षण आठवतात. काही वेळा निरूपाने त्याच्या समोर जेवणाचं ताट ओढून घेतलेलं असतं आणि कधीही त्याला प्रेमाने काही केलेलं नसतं. बबड्यासाठी ती नेहमी काहीतरी गोडधोड बनवायची, पण आज चक्क मीराने त्याच्यासाठी प्रेमाने हे सगळं बनवलेलं असतं. तो आता एकटक मीराकडेच बघू लागतो. तेव्हा आता लगेच मीरा म्हणते, घ्या करा सुरुवात. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ बोलतात, अरे सत्या कर सुरुवात, तुझ्या बायकोने बघ तुझ्यासाठी प्रेमाने एवढा सगळा नाश्ता बनवला बरं का. आता मात्र सत्या मीराकडेच बघत असतो आणि नाश्त्याला सुरुवात करतो. तर ती आजी बोलते, खरंच मीरा खूप छान जमला. तेव्हा रवीही आता आपल्या वहिनीचं कौतुक करू लागतो. पण निरूपाला मात्र खूपच राग येतो, कारण सर्वजण इथे मीराचं कौतुक करत असतात. तेव्हा निरूपा आता जोरात लगेच चमचा खाली आदळते आणि म्हणते, काय जेवण हे, पोळ्यात एवढ्या मिरच्या टाकल्या की मिरच्यात पोळे टाकले हेच कळत नाहीये, काय चव तरी आहे का, सगळं तिखट लागतंय ते. असं कुठं बेचव जेवण बनवतात का? आणि हे काय बनवलंय धिरडं, सगळं कच्चं आहे ते, चांगलं शिजवलं पण नाही आहे. आणि ही आंबोळी, अशी कोणी आंबोळी बनवतं का? आणि हा शिरा, आमच्याकडे तुपात शिरा बनतो, तुमच्यासारखं तेलाने नाही बनत. आमच्याकडे जे काही बनतं ना ते चांगल्या तुपाने बनतं. तेव्हा मीरा बोलते, अहो सासूबाई मी तूपच वापरलं आहे त्याला, खरंच मी तुम्हाला खोटं नाही सांगत आहे, तेलात नाही बनवलं मी. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, गप्प बैस, काही स्वयंपाक चांगला झालेला नाही आहे, उगाच कौतुक करतायत. तेव्हा आजी बोलते, ए निरूपा, अन्नाला असं नाव ठेवू नये, तुला एवढं पण समजत नाही का? आणि मी उगाचच कुणाचं कौतुक करत नाही, पोरीने खरंच मेहनतीने चांगला स्वयंपाक बनवला आहे म्हणून आम्ही सगळे कौतुक करतोय.
तेव्हा आता निरूपा म्हणते, हां मग खा तुम्हीच, एवढा चांगला झाला असेल तर, मला नाही खायचं असलं जेवण. तेव्हा लगेच आता निरूपा उठणार, तेच मीरा बोलते, सासूबाई सॉरी हा, उद्यापासनं ना तुम्ही मला तुमच्या हाताखाली घ्या आणि तुम्ही म्हणाल तसं मी बनवेल. कसं आहे ना, मला तुमच्या सवयी माहिती नाही आहे ना, मी आमच्या पद्धतीने बनवलं, चुकलं, उद्यापासून तुम्ही मला शिकवा. तेव्हा लगेच सत्या बोलतो, नाही मीरा, हे सगळं करण्याची काही गरज नाही आहे, कारण आज जे जेवण बनवलं आहे ना ते खरंच खूप भारी होतं, त्यामुळे यात बदल करण्याची गरज नाही. तेव्हा लगेच सर्वजण म्हणू लागतात, हो मीरा, खरंच खूप छान जेवण बनवलं होतं, यात काही बदल नाही केलं तरी चालेल, खरंच खूप भारी. तेव्हा आता लगेच मीरा खूपच खुश होती, कारण सत्याने तिचं खूप कौतुक केलेलं असतं. इथे मात्र निरूपाला राग येतो. तेव्हा लगेच सत्या मनाशीच म्हणतो, म्हणजे या मीराचं कौतुक केलं की निरूपा जळफळाटते, म्हणजे आता मला हिचं भरपूरच कौतुक करावं लागेल. तेव्हा लगेच सत्या आता आपल्या बापाच्या खिशातून पाचशे रुपये काढतो आणि म्हणतो, धर धर तुला हे बक्षीस. तेव्हा मीरा आता ते घ्यायला लागते. तेव्हा निरूपा म्हणते, बक्षीस देतोय का टीप देतोय? तेव्हा आता लगेच मीरा ते बक्षीस हातात घेते आणि म्हणते, सासूबाई टीप ना हॉटेलमध्ये देतात, हे तर घरच्या सुनेला त्यांनी शगुन दिलाय. तर आता निरूपा मात्र खूपच रागाने तिच्याकडे बघत असते. तेव्हा सत्या बोलतो, वा एकदम भारी, उत्तर पण भारी आणि नाश्ता पण भारी, खूप भारी जमलं या. त्यानंतर मीरा किचनमध्ये आता सगळी आवराआवर करत असते. त्याच वेळेस निरूपा तिथे येते. मीराच्या हातात ते पाचशे रुपये असतात. तिला बक्षीस दिलेलं असतं, त्यामुळे तिला खूप आनंद झालेला असतो. तेव्हा निरूपा येते आणि म्हणते, आवरलं, कसा झाला होता मग नाश्ता? तेव्हा लगेच मीरा बोलते, हो चांगला झाला होता. तेव्हा आता निरूपा बोलते, कसं आहे ना, तू एवढा सगळा नाश्ता बनवला पण माझा चार तास गॅस वापरला ना. तेव्हा मीरा म्हणते, नाही एवढा वेळ नाही लागला. तेव्हा निरूपा म्हणते, नसेल लागला एवढा वेळ, पण भू खूप सारे पदार्थ बनवले ना, तीन तास तर नक्कीच लागले असतील, हो की नाही? त्यामुळे कसं आहे ना मीरा, तू रोज असं माझ्या घरातलं रवा, तूप, तेल सगळं वापरशील, हो की नाही? लवकरच सगळं संपून जाईल ना. तेव्हा मीरा म्हणते, नाही हो, मी मापातच वापरले, माझ्या आईची सवय मला माहिती आहे, सगळं कसं थोडं थोडं मापात वापरायचं, वाढव काही घ्यायचं नाही. तेव्हा आता लगेच निरूपा म्हणते, हो का, तुझ्या नवऱ्याने खूपच कौतुक केलं म्हणून खुश झाली का? पण मला एक सांग बरं, तुमच्या फुलाच्या दुकानात तुम्ही फुलं कुठून आणता का घरातच उगवतात तुमच्या फुलं त्या झोपडीत? तेव्हा मीरा म्हणते, नाही आम्ही बाजारातून आणतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणते, हो मग त्या बाजारात पैसे देऊन आणावं लागत असेल ना, तसं आम्ही पण ब्रँडेड माल आणतो सगळ्या दुकानातून, घरातील सगळं सामान, त्यांनाही खूप पैसे लागतात. तुझ्या नवऱ्याला काय जातं गं कौतुक करायला, पण हे सगळं जे सामान जिन्सावर तू उडवलेत ना त्याचे पैसे कोण देणार? तेव्हा आता मात्र मीरा गप्प बसलेली असते. निरूपा लगेच आता तिच्या हातातील ते पाचशे रुपये हिसकावून घेते आणि म्हणते, एवढी खुश होऊ नको, तुझ्या नवऱ्याने माझ्या नवऱ्याच्या खिशातून पैसे काढून दिले तुला.
त्याच्याकडे जर एवढीच बक्षीस द्यायची हौस असेल तर त्याला म्हणा स्वतः कमव आणि मग तुझ्या बायकोला बक्षीस दे. हे पैसे आमचे आहेत, त्यामुळे तुझ्या नवऱ्याला काय जातं आहे खिशातून पै हात घालायचा आणि पैसे काढून द्यायचे, हे जमणार नाही. या घरात राहायचं असेल तर माझ्या पद्धतीनेच राहावं लागेल. तर त्यानंतर मीरा आपल्या आईला फोन करते आणि म्हणते, आई कसं चालू आहे दुकान, आज तुला खूप कामं पडली असतील ना, मी नव्हते तर. तेव्हा लगेच मीराची आई बोलते, अगं होतं ते व्हायचंच असतं, त्यामुळे तू नको काळजी करू, आता व्यवस्थित चालू आहे. तेव्हा लगेच मीरा बोलते, अगं आई तू काळजी नको करू, मी येते आता तिकडे. तेव्हा लगेच तिची आई बोलते, अगं पण जावई बापूंशी सगळ्यांशी बोलली का तू इकडे येण्याबद्दल? तेव्हा मीरा म्हणते, तू काळजी नको करू, मी सगळ्यांना विचारून घेते. त्याच वेळेस सत्या रूममध्ये येतो. तेव्हा आता मीरा लगेच सत्याला म्हणू लागते, अहो मी काय म्हणाले ऐकता का तुम्ही? पण सत्या मात्र त्याच्या खिशात पॉकेट वगैरे ठेवत असतो, तो काही मीराच्या बोलण्याकडे लक्षच देत नाही. तेव्हा मीरा बोलते, ओ अहो मी तुमच्याशी बोलते, शुकशुक सत्या मी तुमच्याशी बोलते. तेव्हा सत्या आता तिच्याकडे वळून बघतो आणि म्हणतो, माझ्याशी माझ्याशी काय बोलायचं आहे? तेव्हा मीरा म्हणते, मी ना सगळी कामं आवरली, स्वयंपाकही केला आहे, धुणं भांडी सगळं झालं आहे. तेव्हा सत्या म्हणतो, हे बोलायचं आहे तुला माझ्याशी? तेव्हा लगेच मीरा म्हणते, नाही. तेव्हा सत्या म्हणतो, या भिताडाकडे बघ आणि तुला जे काही मनातलं बोलायचं आहे ना ते बोलून टाक आणि मग मला येऊन सांग, कसं आहे ना तुझी प्रॅक्टिस होईल मग. तेव्हा लगेच मीरा म्हणते, असं काय करायले, मी तुमच्याशी बोलते ना. त्याच वेळेस नंद्याचा फोन येतो. तेव्हा नंद्या बोलतो, भावा माझं आणि माझ्या बायकोचं भांडण झालंय. तेव्हा सत्या म्हणतो, हो का, मग चौकात ये, दोन घोट पिऊया, म्हणजे सगळं काही विसरून जाशील. आता मात्र मीराला सत्याचा राग येतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे मीराने आता निघालेल्या सत्याचा बायकोच्या हक्काने हात पकडलेला असतो. तेव्हा सत्या मात्र आता मीराकडेच बघू लागतो. तर इथे निरूपा आता बाहेर येते आणि मीराला ओढत आणते आणि म्हणते, हे सगळं या पोरीमुळेच झालंय, हिच्यामुळेच माझा बबड्या हे घर सोडून गेलेला आहे, कारण हिला आयुष्यभर सांभाळण्याची वेळ येणार होती ना त्याच्यावरती, हे सगळं हिच्यामुळेच झालंय. तर इकडे सुजित कुमारने आता काही गुंडांना सुपारी दिलेली असते, हे जे कोणी फुलाचं दुकान मांडलंय ना म्हणजे मीराने, आणि हे ऊसाचं जे गुऱ्हाळ आहे ना, हे दोन्हीही दुकाने इथे नसली पाहिजे, कारण या लोकांनी मंदिरात फक्त आता भीकच मागितली पाहिजे, यांना कुठलाही धंदा इथे करता आला नाही पाहिजे, असे आता त्याने सुपारी दिलेली असते. त्यामुळे आता मीराच्या आईला आणि त्यांना सत्या कसं वाचवणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.